बाकी काय ठरलंय बैठकीत, कसा हा सगळा सोहळा यावर्षी करणार आहात?
नाही, शिवराज्याभिषेक सोहळा मागच्या वर्षी शिवराज्य तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक दिन म्हणून आपण साजरा केला आणि तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळ्याची ही वर्षपूर्तताची हा वर्ष आहे आणि म्हणून तेवढ्याच जोमाने हा तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा व्हावा यासाठी पूर्ण राज्यव्यापीची सगळ्या शिवभक्तांच्या राज्याभिषेक समितीची मीटिंग होती. दरवर्षीप्रमाणे हा राज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव व्हावा, राष्ट्रीय सण म्हणून साजरा व्हावा याच्यासाठी ही मीटिंग घेतली होती. मागच्या वर्षीच राज्याभिषेक सोहळ्यास तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक दिनाच्यासाठी पाच सव्वा पाच लाख लोक आले होते आणि ह्या वर्षी सुद्धा तीच अपेक्षा आहे.
हात थोडासा इकडे.
आता अडचण एवढीच आहे की आचारसंहिता ही दहा जूनपर्यंत आहे रायगडला आणि त्याच्यामुळे ह्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा एवढं मोठं आव्हान आव्हान असताना सुद्धा कशा पद्धतीने आपण हे काम कशा पद्धतीने नियोजन व्हावं या दृष्टिकोनातून ही मीटिंग आज बोलवली होती. पूर्ण महाराष्ट्रातून सगळ्या जिल्ह्यातले लोक इथं आले होते आणि खऱ्या अर्थाने ज्या उत्साहाने नेहमीचा नेहमी राज्याभिषेक सोहळा होतो त्याच उत्साहाने ह्या वर्षी व्हायला पाहिजे. पण यावर्षी एकच जी अडचण आहे जी आचारसंहिता ही दहा जूनपर्यंत आहे. इलेक्शन कमिशनरने सुद्धा अजून पूर्ण क्लिअरन्स न दिल्यामुळं सुद्धा हा एक स एक म्हणजे एक नाही असं हे नाही, दरवर्षी राज्याभिषेक सोहळा होतो त्यात काही प्रश्न नाही, तो इलेक्शन कमिशनर म्हणून दे आणि काय कोणी म्हणून दे.
स हां.
पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मी मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मी संपर्क साधलेला आहे की ताबडतोब तुम्ही सगळ्या तुमच्या अधिकाऱ्यांना तुम्ही सगळ्या <clears throat> एक मिटिंग बोलावी आणि तुम्ही डायरेक्शन्स द्यावे, सूचना द्यावे, जेणेकरून कुठल्याही शिवभक्तांना कुठे अडचण येऊ नये. मी स्वतः त्यांना एक एक दोन दिवसात सुद्धा भेटणार आहे, त्यांना मी टाईम मागितलेला आहे, ते टाईम देतील अशी मी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि एक राज्याभिषेक सोहळा खऱ्या अर्थाने एक राष्ट्रीय सण म्हणून साजरा कसा करता येईल या दृष्टिकोनातून सरकारने सुद्धा याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे.
आ अशा काही म्हणजे पत्र वगैरे देता येणार नाही का, की यासाठी थोडी सूट देण्यात यावी किंवा काय?
नाही, आम्ही सूट आम्ही काही मागायची परवानगी गरज नाही ती प आणि सरकार सुद्धा सकारात्मक आहे.
बरं.
सरकारने सुद्धा तशा थोड्या सूचना सुद्धा पाठवल्या आहेत. सरकारने सुद्धा विनंती केलेली आहे इलेक्शन कमिशनरला की आपल्या राज्याभिषेक सोहळा सहा जूनला आहे आणि अशा अपवादात्मक परिस्थितीत हा हा राज्याभिषेक सोहळा आलेला आहे म्हणून इथं थांबवणं काही विषय नाही आणि ते सुद्धा ते परवानगी देतील, त्याबद्दल सुद्धा दुमत नाही. पण त्याची वाट न बघता सरकारने ताबडतोब सगळ्या युद्ध पातळीवर सगळ्या मिटिंग्स बोलवायला पाहिजे आहेत. युद्ध पातळीवर पाच सव्वा पाच लोकांना यंत्रणा कशी लावता येईल, तुम्हाला आम्हाला डायरेक्ट बोलवता येत नाही कारण का आचारसंहिता आहे, तर त्यातला मार्ग काय, त्यातला माध्यम काय ह्याचा विचार सरकारने करावा.
हो.
मराठा आरक्षणाचा विषय आहे.
आणि आज सगळा पूर्ण विषय रायगडच्या संदर्भात आहे, म्हणून मी सुद्धा बोलणार नाही.
बरं. नाही तुम्ही
आणि मराठा आरक्षणाचा विषय सरकारने आता दहा टक्के आरक्षण दिलेलंच आहे, ते आरक्षण कसं टिकवता येईल या दृष्टिकोनातून सरकारने बघणं गरजेचं आहे.
हां.
पण बी बीडमध्ये.
ते जरांगेंचे फक्त तुम्ही एकदा म्हणले होते की शांततेने आपल्याला मागण्या मान्य कराव्या लागतील जरांगेंना, तर तुम्ही ते परत आक्रमक होत आहेत, म्हणतात की आरक्षण आम्ही मिळवून घेणार, उपोषणाला बसतायत.
हां, कोणी? हां, नाही नाही <clears throat> नाही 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 मनो मनोज मनोज जरांगेच्या सुद्धा काही मागण्या काही चुकीच्या नाही आहेत.
तुम्ही त्यांची भेट घेतली होती की कायदेशीर मार्गानेच?
त्यांना मनात भीती आहे आणि साहजिकच आहे, कारण का दोनदा आपलं आरक्षण उडलेलं आहे आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की पन्नास टक्क्याच्या वर जर तुम्ही देत असाल आणि ते कायद्यातच बसलं नाही तर मग या आरक्षणाचा अर्थ काय?
हां.
आणि म्हणून माझी सरकारला विनंती राहणार आहे की एकदा हे विषय सारखे चिघळायला नको. तुम्ही आणि मनोज जरांगे आणि सगळे जे प्रमुख लोक असतील मराठा समाजाचे, यांनी सगळे एकत्र बसायला पाहिजे आणि काय मार्ग काढता येतो. आता मार्ग सरकारचं मत आहे की आम्ही तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे, हां, जे आरक्षण आम्ही टिकवण्याची जबाबदारी ही आमची आहे. आता आतापर्यंत काय झालेलं नाही आहे, पण उद्या जर काय झालं ह्याला जबाबदार कोण, हे सरकारने दक्षता घ्यावी यावी एवढीच माझी सरकारला विनंती आहे.
या या यावेळेस राज्यात शाहू महाराजांचा खरं तर आदर्श घेतला जातो, परंतु बीडमध्ये खूप असे व्हॉट्सअप मेसेज आले, मराठ्याला मतदान करू नका, वंजाऱ्याला करू, हे अतिशय विचित्र सामाजिक स्वास्थ्य बिघडते, त्याच्यावर काही उपाय आहे?
नाही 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 हे खरंच आहे. राजकारण म्हणजे जातीवर जर जात असेल तर हे चुकीचं आहे. खऱ्या अर्थाने जर आपण जर पाहिलं तर हा शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, हा महासंतांचा महाराष्ट्र आहे आणि अशा ठिकाणी कोण कुठल्या जातीच्या पेक्षा हे राज्य अठरा पगड जात बारा बलुतेदार यांचं आहे. आपल्या जातीवर आपलं प्रेम हे असणं काही चुकीचं नाही आहे, पण कोणाला ह्याला पाडा, ह्या जातीत तो त्या जातीत हे असणं हे बरोबर नाही. मी स्वतः मताचं नाही, कारण मी शेवटी शिवाजी महाराज शाहूंचा वंशज आहे. सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना घेऊन जाणं ही माझी जबाबदारी आहे. मराठ्यांच्यासाठी सुद्धा माझा लढा का असतो का तो गरीब मराठ्यांना न्याय मिळालेला नाही आहे जो बाकीच्या इतर समाजातल्या लोकांना मिळतो. जे राजेश जे शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करत असताना अठरा पगड जात बारा बलुतेदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा बहुजन समाजाला ज्यावेळी पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं त्यामध्ये सुद्धा अनुसूचित जाती जमाती ओबीसींच्या बरोबर गरीब मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. पण सगळ्यांना न्याय मिळावा अशा दृष्टिकोनातून अशी भूमिका नेहमी असावी.